सर्वांना नमस्कार. आज आपण एक वेगळा प्रयोग करणार आहोत. तो म्हणजे हे जे निवडुंगाचे जे बोंड असतात त्या बोंडापासून शाई कसा वापर करायचा शाईचा आणि ते कशी तयार करायची शाई, ही अशी या प्रकारे मी या ठिकाणी शाई तयार केलेली आहे. पहा, इथं लाल कलरची शाई तयार झालेली आहे अशा प्रकारे. आणि इथं हे आपण एक निवडुंगाचं जे बोंड आहे ते आपण फोडलेलं आहे आणि असं एक आपल्याकडे पेन आहे, जो पेन आपण स्वतः बनवलेला, तो या शाईमध्ये इथं बुडवलेला आहे. पहा, हे बुडवलेलं आहे आणि इथं आपल्याला लिहायचं आहे. पहा, पुन्हा इथं आपण बुडवूया. बुडवला, एकदम रेड कलरची आपल्याला याच्यामधून शाई मिळते. नैसर्गिक रंग आहे ते, हे नैसर्गिक रंगाचे आपण या ठिकाणी उपयोग केलेला आहे. पहा, या ठिकाणी सुस्वागतम हा शब्द आपण लिहितोय
त्यासले एखादा आडगं पोर चोराय बघायचं धरायला आहे का नाही?
आणि या ठिकाणी इथं लिहिलेलं आहे, हे असं आपण बघितलेलं आहे. पहा, हे निवडुंगाची बोंड आहेत, जो त्याला आपल्याकडे आमच्या ग्रामीण भागात फण्या निवडुंग असे म्हणतात. आणि हा फण्या निवडुंग घ्यायची त्याची बोंड आणि हे असे या ठिकाणी शाई तयार करायची, अशी गाळून घ्यायची फडक्यानं पाणी त्यातलं आणि हा प्रयोग यशस्वी करायचा, शाई बनवायची.
शाई बनवायची.
नैसर्गिक आहे. याचा आयुर्वेदिक उपयोग असा आहे की जर खोकला झाला तर या खोकला झाल्यानंतर या ठिकाणी ह्याची बोंड पूर्वीच्या काळी लोक खात असायची रानात गेल्यानंतर आणि त्याचा वापर करायचे, खोकला कमी होतो यानं. पण आपण या ठिकाणी शाई वापरलेली आहे. पहा, आता इथं आपण ब्रशनं पण लिहूया. इथं आपण ब्रशनं हे करतोय, ब्रशनं लिहितोय. पहा, याच्यामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण, सुरुवातीला मी पाणी घेतलं होतं, त्याच्यामुळे ह्याच्यात पाण्याचं प्रमाण जरा जादा झाले, त्यामुळे असं आहे. परंतु डायरेक्ट जर आपण बोंडामध्ये जर ते जर बुडवलं तर त्याची अशी लाल शाई तयार होते. धन्यवाद.